आठवा वेतन आयोग राज्य कर्मचाऱ्यांना कधी लागू होणार? थेट पगार वाढणार की पुन्हा प्रतीक्षा? दोन हजार पंचवीस हे वर्ष सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक ऐतिहासिक ठरलं आहे, कारण केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस माननीय पंतप्रधान यांच्या नेतृत्वाखाली आठव्या वेतन आयोगाची अधिकृतपणे घोषणा करण्यात आली. तसंच तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला टर्म्स ऑफ रेफरन्सला मंजुरी आणि तीन सदस्यीय समितीची स्थापना सुद्धा करण्यात आली. पुढील अठरा महिन्यामध्ये ही समिती आपला अहवाल सरकारकडे सादर करणार आहे. पण खरा प्रश्न आहे, हा आठवा वेतन आयोग राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना कधी लागू होणार? महत्वाची बाब म्हणजे केंद्र सरकारप्रमाणे राज्य सरकारांवरही दर दहा वर्षांनी वेतन आयोग हा लागू करण्याचं कोणतंही कायदेशीर बंधन नाही. म्हणजे प्रत्येक व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.